सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
Wealth infinity global private limited या आर्थिक शिक्षण आणि मार्केट गाईड्स देणाऱ्या अग्रगण्य संस्थेच्या नवीन कार्यालयाचा शुभारंभ नुकताच उत्साहात पार पडला आहे. या खास दिवशी मैत्री दिनाच्या निमित्तानं संस्थेचे ग्लोबल हेड श्री विनोद शेडगे यांच्या शुभ हस्ते फीत कापून या नूतन कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं आहे. वेल्थ इन्फिनिटी ही एक अशी कंपनी आहे जी शेअर बाजार आणि चलन बाजार यांसारख्या विषयांवर लक्ष केंद्रित करून आर्थिक शिक्षण अभ्यासक्रम ऑनलाईन पद्धतीने देते. या अभ्यासक्रमांचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे व्यक्तीचे आर्थिक ज्ञान वाढवणे, कौशल्य विकसित करणे, माहितीपूर्ण गुंतवणूक निर्णय घेता यावेत आणि संपत्ती निर्माण होण्यास मदत करणे. ही टीम अनुभवी असून बाजारातील नवे ट्रेंड्स, उद्योगातील अग्रणी व्यक्तींचं मार्गदर्शन आणि जुनी नवी तत्त्वे यांचं प्रभावी मिश्रण वापरून लोकांना आर्थिक यशाच्या दिशेनं नेण्याचा प्रयत्न करते. या नव्या कार्यालयाच्या शुभारंभावेळी संस्थेच्या फाउंडर मेंबर वैशाली लोथे यांनी आपल्या संपूर्ण कुटुंबासह सत्यनारायण पूजन केलं.
मला असं वाटतं वेल्थ इन्फिनिटी परिवारामध्ये आजचा दिवस सगळ्यात आनंदाचा दिवस आहे आणि नाशिककरांसाठी ही फार मोठी अपॉर्च्युनिटी आहे, कारण या भागामध्ये राजेश सर, वैशाली मॅम या लोकांनी एक लीड घेतलं. फायनान्शियल एज्युकेशन किती महत्त्वाचं आहे पहिलं तर त्यांनी ते स्वतः समजून घेतलं आणि आता त्यांना असं वाटतंय की आपल्या लोकांना पण या एज्युकेशनची गरज आहे. त्यामुळे जितके पण लोक हा व्हिडिओ आत्ता पाहतायत, तुमच्यासाठी तुमचं स्वागत आहे या ऑफिसमध्ये. फायनान्शियल एज्युकेशन म्हणजे काय ते समजून घ्या आणि ह्या एज्युकेशनमध्ये तुमची पर्सनल आणि फायनान्शियल ग्रोथ कशी होऊ शकते, कसं तुमचं इन्कम वाढू शकतं, हे सगळं समजून घेण्यासाठीच मुळात हे कार्यालय सुरू झालेलं आहे. तर पुन्हा एकदा मी राजेश सर, वैशाली मॅम त्यांचं अभिनंदन करतो. त्याचसोबत या टीमला, ज्या टीमचं नाव छावा आहे, त्या टीमला लीड करणाऱ्या योगिता सनस मॅम त्यांचंही मी खूप आभार मानतो, कारण मला असं वाटतं की त्यांचं फील्डवर्क किंवा हार्डवर्क खूप आहे ह्या टीमला डेव्हलप करण्यासाठी. आणि बाकीच्या सगळ्या मंडळींना मी शुभेच्छा देतो की खरोखर आयुष्यामध्ये स्वप्न असतील आणि ती पूर्ण करायची असतील तर वेल्थ इन्फिनिटी हा प्लॅटफॉर्म आहे. या, समजून घ्या, मिळून शिकून प्रगती करूया आणि आपली सगळी जी स्वप्न आहेत ती पूर्ण करूया. धन्यवाद.
नमस्कार नाशिक, मी वैशाली लोथे, वेल्थ इन्फिनिटी कंपनीची फाउंडर आणि एक ब्रँड अँबॅसेडर. आज नाशिकमध्ये पहिला ऑफिस आपला वेल्थ इन्फिनिटीचा सुरू होत आहे, ज्याचं आज इनॉग्रेशन आहे. तर आपण सर्वांनी इकडे यावे आणि आमच्या कंपनीचं विजन आणि मिशन काय आहे हे जाणून घ्यावं. आम्ही इथे प्रत्येक घरामध्ये एक ट्रेडर आणि एक उद्योजक असावा यासाठी कार्यरत आहोत. तर ट्रेडर कसा होणार आहे हे तर आम्ही तुम्हाला सांगतोय की ऑनलाईन क्लासेस आहेत, ऑफलाईन क्लासेस आहेत, आपण ट्रेडर बनू शकता. पण आपण उद्योजक कसे बनू शकता हे जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर आमच्या ऑफिसला व्हिजिट करा. अथर्व मंगल कार्यालयाच्या समोर गंगापूर रोडला आपली वेल्थ इन्फिनिटीचं स्वतःचं ऑफिस झालेलं आहे, तर प्लीज व्हिजिट आणि जाणून घ्या की आपण उद्योजक कसे बनू शकता. ह्या कार्यालयाचा मेन उद्देश असा आहे की इकडे स्टुडंट्सला प्रत्येकाला, म्हणजे फक्त स्टुडंट्सच नाही तर गृहिणी ज्या आहेत किंवा ज्या मुलं ज्यांना शिकण्याची इच्छा आहे, शेअर मार्केटसारखं एवढं मोठं मार्केट आपल्याला अवेलेबल असताना निव्वळ योग्य माहिती नाही म्हणून आपण त्याच्यात मागे पडतो. तर ते एक्झॅक्टली आपण त्याच्यामध्ये कसं काम करू शकतो हे जाणून घ्यायचं असेल तर आपल्याला नीट ज्ञान घेणं आवश्यक आहे आणि ते ज्ञान देण्याचं काम आपली वेल्थ इन्फिनिटी ही कंपनी करते. हेच ज्ञानार्जनाचं काम आपल्या ऑफिसच्या माध्यमातून होणार आहे. ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने आपण हे ज्ञान घेऊ शकता. तर लवकरात लवकर व्हिजिट करा.
यावेळी फाउंडर मेंबर्स योगिता सनस तसेच टीम मेंबर्स आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या नूतन कार्यालयाचे कामकाज सकाळी 11 ते सायंकाळी 6पर्यंत सुरू राहणार आहे. संस्थेचे CMD Shri Pravin Khatate आणि CEO Shri Prashant Salunke यांना फायनान्स मार्केट क्षेत्रामध्ये 15 वर्षांहून अधिकचा एकत्रित अनुभव आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली वेल्थ इन्फिनिटी हे व्यासपीठ आज अनेक नवशिक्या आणि अनुभवी गुंतवणूकदारांसाठी आर्थिक यशाचा विश्वासू मार्ग बनला आहे. त्यामुळे आपणही या आर्थिक यशाच्या प्रवासामध्ये सामील व्हा. अधिक माहितीसाठी संपर्क Wealth Infinity Global Private Limited. Deepak Pagare, Nashik news, Nashik.